नमस्कार. कार्यदक्ष आणि प्रामाणिकपणे पारदर्शक कारभार करणारे अधिकारी तुकाराम मुंढे साहेब, आज ह्या अधिकाऱ्याच्या पाठीमागे या महाराष्ट्रातील सर्व चोर लागलेले आहेत. कारण का लागलेत? आजपर्यंत ह्या अधिकाऱ्यांनी ह्या चोरांना खायला दिलं नाही म्हणून ह्यांचं हे दुखणं झालंय. ह्यांना संविधानिक खुर्चीवरती नेमणूक केलेले अधिकारी यांच्या खोट्या भ्रष्टाचाराच्या फाईलवरती सह्या करणारे असतील तर ते चालतात, पण ह्यांच्या भ्रष्टाचाराच्या फाईलवरती सह्या न करणारे अधिकारी यांना चालत नाहीत. म्हणून आज तुकाराम मुंढ्याच्या मागे सर्वजण हात धुवून लागलेत. या अधिकाऱ्याच्या 20 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 24 त्या 25 त्यांच्या बदल्या झाल्या. हे जर अधिकारी भ्रष्टाचारी जर असते तर आज ह्यांच्या इतक्या बदल्या झाल्या असत्या का? ते प्रामाणिकपणे कामकाज करत असल्यामुळे ह्या सर्वांचं दुखणं झालंय. त्यांनी त्या संविधानिक खुर्चीवर बसून पारदर्शक कारभार करून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि आज कोणीतरी खोपडे नावाचा माणूस उठतो, त्यांच्यावरती आरोप करतो आणि त्यांच्या मागे हात धुवून लागायचं काम करतोय. पण मी त्या सर्वांना सांगू इच्छितो, तुकाराम मुंढे साहेबांच्या पाठीमागे महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता खंबीरपणे उभी आहे. कारण त्यांनी तुमच्यासारख्या भ्रष्टाचारी लोकांच्या फायलीवरती सह्या करण्याचं काम केलं नाही आणि तुम्हाला भ्रष्टाचार करू दिला नाही, हे जनतेला कळून चुकलंय. मी आज सांगू इच्छितो, तुम्ही भ्रष्टाचाराच्या बाता ठोकता तर ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असतील आणि संविधानिक पदावर बसलेले सर्व मंत्री आणि अधिकारी असतील, त्यांच्या दालनामध्ये आमच्या कामटुकार अधिकाऱ्यांबद्दल ज्यांनी खुर्चीचा गैरवापर केलेला आहे त्यांच्या बाबतीमध्ये अनेक तक्रारी त्या दालनामध्ये पडलेल्या आहेत, पण त्यांच्यावरती आजपर्यंत कारवाई का झाली नाही? त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करू शकणार नाही, कारण काम चुकार अधिकारी, भ्रष्टाचारी करणारे, डाका टाकणारे, चोऱ्या करणारे हे अधिकारी तुम्हाला पाहिजेत आणि त्यांच्याकडून तुम्हाला पर्सेंटेज मिळतोय म्हणून तशा अधिकाऱ्यांवरती तुम्ही कारवाई करत नाही आणि प्रामाणिकपणे जे अधिकारी काम करतायत त्यांच्या मागे मात्र तुम्ही हात धुवून लागताय. तुम्हाला काही त्या ठिकाणी मिळत नाही म्हणून ती त्या ठिकाणी मात्र तुमची वळवळ चालू असते. ही वळवळ कुठेतरी थांबली पाहिजे, नाहीतर महाराष्ट्रातील जनता उद्रेक करेल आणि त्या उद्रेकातून तुमच्या ज्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्या जायला वेळ लागणार नाही, हे प्रथमतः लक्षात ठेवलं पाहिजे. तुकाराम मुंढे साहेबांच्या पाठीमागे महाराष्ट्रातील चळवळीत काम करणारी सर्वसामान्य जनता खंबीरपणे उभी आहे.